नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण तलाठी या पदाबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. ह्या पदासाठीची जाहिरात जेव्हा येईल तेव्हा येईल, परंतु आपण पहिल्या प्रयत्नात तलाठी कसं व्हायचं याबद्दल थोडक्यात चर्चा करणार आहोत. मी syllabus सुद्धा तुम्हाला सांगणार आहे की काय अभ्यासक्रम काय आहे तलाट्याचा, त्याचबरोबर सुरुवात कुठून केली पाहिजे अभ्यासाला आणि अभ्यास पद्धती काय आहे या मुद्द्यांवर चर्चा करू. कारण की होतं काय की जाहिरात येते, त्यानंतर आपण जागे होतो, मग सर आता क्लास जॉईन करायचा आहे, सर अभ्यासाला सुरुवात करायची तर कशी करू? त्यावेळेस परीक्षा म्हणजे जाहिरात आणि परीक्षेमधलं अंतर हे तुलनेनं फार कमी असतं आणि आपण तयारी करतो, मेहनत करतो, पण बाकीची लोकं आपल्या पुढे गेलेली असतात, त्यांनी सुरुवातीपासून त्यावर काम केलेलं असतं आणि थोड्याफार मार्काने आपलं सिलेक्शन राहून जातं, मग परत पुढच्या परीक्षेसाठी आपण वाट बघत बसतो. तर आता तसं न करता अभ्यासाला सुरुवात जर आपण केलेलीच आहे आणि यावर कशा पद्धतीनं स्ट्रॅटेजिकली पुढे जायचंय यावर आता आपल्याला डिस्कस करायचं आहे. पहिला मुद्दा हा आहे, आपण अभ्यासक्रम समजून घेऊया की काय काय विषय आहेत तलाठीसाठी, बरोबर. पदाचं नाव तलाठी आहे, प्रश्न आहेत मराठी हा एक घटक आहे ज्याच्यावर प्रश्न आहेत 25 आणि गुण आहेत 50, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क आहेत. इंग्रजीचं सुद्धा तसंच आहे, 25 प्रश्न आहेत आणि एकाला 2 मार्क आहेत. GS सुद्धा 25 प्रश्न आहेत, 2 मार्क, आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित 25 प्रश्न आणि 50 मार्क. प्रश्न आहेत 100 आणि त्याला असणारे मार्क आहेत 200. आता याच्यामध्ये GS चा जो भाग पाहतो आपण, ह्या GS मध्ये एक चालू घडामोडीवर प्रश्न विचारले जातात, चालू घडामोडी. दुसरा इतिहास या घटकावर प्रश्न विचारले जातात. तिसरा आपण पाहतो की भूगोलवर प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्राचा आणि भारत याच्यावर सुद्धा आपल्याला बरेचसे प्रश्न विचारलेले दिसतात. आता हे सगळे एक तर क्लिअर झालं, मला 4 घटकांचा अभ्यास करायचा आहे, एक गोष्ट तर माझी क्लिअर झाली. मला 4 घटक आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि 4 बौद्धिक चाचणी किंवा ज्याला आपण काय म्हणू अंकगणित. याची सुरुवात कुठून करायची तर पहिला मुद्दा एक आपल्याला पाहायचा मित्रांनो, PYQ series तुम्ही पाहिली पाहिजे.
जसं मराठी हा विषय आहे, त्याच्यावर प्रश्न विचारतायत 25, तर कोणकोणते टॉपिक असे आहेत, टॉपिक किंवा प्रकरण आपण म्हणू, ज्याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो, हे तुम्ही पाहिलं पाहिजे. हेच लागू होतं कशाच्या बाबतीत? इंग्रजीच्या बाबतीत. इंग्रजीवर तुम्ही पहा ना, बाजारात अनेक पुस्तकं आहेत, त्यांनी जी शेवटची तलाट्याची परीक्षा झाली आहे तर त्यात त्यांनी मराठीचे प्रश्न व्यवस्थित दिलेले आहेत, इंग्रजीचे प्रश्न व्यवस्थित दिलेले आहेत, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न व्यवस्थित दिलेले आहेत, त्याच्यानंतर आपण म्हणू की GS चे प्रश्न व्यवस्थित घेतलेले आहेत. दररोज संध्याकाळी 4 वाजता माझं लेक्चर असतंच की ज्याच्यामध्ये आपण तलाट्याच्या परीक्षेसाठी किंवा सरळ सेवेच्या परीक्षेसाठी आतापर्यंत GS मध्ये जे जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचा आपण त्याच्यात अभ्यास करत असतो. मित्रांनो, हे व्यवस्थित तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिली पायरी ही PYQ चीच आहे. उदाहरणार्थ मी मराठीचा अभ्यास करतोय आणि मी एक नाम नावाचा प्रकरण पाहतोय, तर हे नाम हे प्रकरण वाचण्यापूर्वी मी पहिलं काय केलं पाहिजे, याच्यावरचे PYQ मी पाहणार, पहिली गोष्ट. दुसरं, जे बाजारात उत्तम पुस्तक आहे ते आपण त्यातून वाचन करणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याची रिव्हिजन करणार आणि त्याच्यानंतर सराव म्हणजे प्रश्न सोडवणार. म्हणजे आपल्या अभ्यासाचे टप्पे प्रत्येक विषयाचे आणि प्रत्येक टॉपिकचे म्हणतोय बरं का मी, हे मराठीच्या नाम ह्याला लागू आहे. किंवा आपण म्हणलं की सामान्य ज्ञान यामध्ये इतिहासामध्ये काँग्रेसच्या अधिवेशनावर प्रश्न विचारले जातात, मग काँग्रेसच्या महत्वाची जे अधिवेशन आहेत त्याच्यावर आतापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारले ते पहा, त्याच्यानंतर ते वाचा. म्हणजे होतं काय की मला हे कळलं पाहिजे की परीक्षा पद्धती काय आहे, आणि मी जर परीक्षा पद्धती व्यवस्थित समजून घेतली मित्रांनो तर माझा अभ्यास फार सोपा आणि सुगम पद्धतीनं होत जातो. त्या पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. PYQ पहिला मुद्दा PYQचा, दुसरा मुद्दा कोर ज्याला आपण वाचन म्हणतो तो, तिसरा मुद्दा जो टॉपिक मी वाचलेला आहे त्याच्यावर माझं रिव्हिजन होतंय का, आणि चौथा मुद्दा सरावाचा, म्हणजे मी सराव प्रश्न जास्तीत जास्त सोडवले पाहिजेत. हेच लागू गणित बुद्धिमत्तेला सुद्धा होत आहे, गणित बुद्धिमत्ता, बरोबर, आणि हेच लागू होत आहे सामान्य ज्ञान यांना, सामान्य ज्ञान, बरोबर आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो, बरोबर, हे म्हणजे हे चार टप्पे समजून घ्या. अभ्यासाला सुरुवात कशी करावी, मी असं म्हणत नाही की पहिल्याच दिवशी सर मला सगळं जमायला लागलं. ह्या गोष्टी अभ्यास अशी पद्धती आहे ज्याच्यात आपण चुकांमधून पुढे जात राहतो. सरांनी सांगितलं PYQ, पण मी एकाच विषयाचं PYQ केलं, दुसऱ्या विषयाचं राहून गेलं. कधी मला कंटाळा आला, आता मी वाचतोय तर सलगच वाचून घेतो की कशाला PYQ वर जाऊ. पण मित्रांनो, तुम्हाला जर पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला त्यावर खूप सारं काम करावं लागेल. हे तुम्ही समजून घेण्याचा काय करा, प्रयत्न करा. तुम्हाला खूप सारं काम करावं लागेल आणि ते काम जर व्यवस्थित झालं तर तुमचा रिझल्ट हा 100% येऊ शकतो.
समजतंय का मित्रांनो? यावर काम करायचं आहे आपल्याला, सराव जास्तीत जास्त करायचा, वाचन चांगल्या पद्धतीनं करायचंय. परीक्षेला काय विचारलं जातं, आता मी त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. आपण एक इथं उदाहरण घेऊ. हा उदाहरण घेऊ, एक तलाट्याच्या परीक्षेतच विचारला गेलेला प्रश्न आहे, बरोबर. प्रश्न आहे 1905च्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, बरोबर. हा एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. हा तलाट्याच्या परीक्षेत विचारला गेलेला प्रश्न आहे, हा इतिहासाच्या रिलेटेड प्रश्न आहे. आता याचे पर्याय दिलेले होते त्यांनी, एक दिलं टिळक, बाळ गंगाधर टिळक, दुसरं त्यांनी दिलेलं होतं दादाभाई नौरोजी, तिसरं दिलेलं होतं गोपाळ कृष्ण गोखले, आणि चौथं दिलेलं होतं महात्मा गांधी. आता या प्रश्नाचं उत्तर काय आहे? गोपाळ कृष्ण गोखले होते. ठीक आहे, 1905चं अधिवेशन होतं, ज्याला आपण म्हणतो की बनारसचं अधिवेशन होतं, बनारस अधिवेशन, ज्याला वाराणसी म्हणतात, वाराणसी अधिवेशन होतं. आता याच्यातून काय कळलं की बाबा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि सरळ सेवेच्या आणि तलाट्याच्या परीक्षेमध्ये वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न असतात. हे तर तुम्हाला स्टेटमेंट बेस्ड प्रश्न फार कमी मिळतील. मग आपल्याला त्याला टॅकल करायचं असेल, एक तर कळलं की असा प्रश्न विचारून गेलेला आहे, तर मी अभ्यास करतो म्हणून त्याच्यावर डील कसं करेल, बरोबर. तर मी काय करेल, आता हे क्लिअर झालं की असे प्रश्न विचारतात, तर मी काय करेल, काँग्रेसची महत्वाचे अधिवेशन हा अभ्यासाला घेतला विषय, काँग्रेसची महत्वाची अधिवेशने, यामध्ये मी 4 प्रश्न स्वतःला विचारेल आणि त्याच्या माध्यमातून पुढे अभ्यास जाईल माझा. कसा ते बघा, मी काही उदाहरण म्हणून सांगतो. मी इथं लिहिल वर्ष काँग्रेसच्या अधिवेशनाचं, ठिकाण, बरोबर, अध्यक्ष आणि त्या अधिवेशनाचे वैशिष्ट्य. ठीक आहे, हे मी पाहिल. जसं इथं त्यांनी प्रश्न विचारलेला होता कशाबद्दल, व्यक्तीबद्दल, अध्यक्षावर प्रश्न विचारलेला होता. आता मी काम करताना काय करेल, जसं आपण 1905चं म्हणलं, 1906चं अधिवेशन आहे. बघा मी काय केलं, एक वर्ष मी आणलं कलकत्ता, ठीक आहे, अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी आणि काँग्रेसने 4 चतुर्सूत्रीचा स्वीकार केला, स्वराज्य, 2 स्वदेशी, 3 राष्ट्रीय शिक्षण आणि 4 बहिष्कार. बरोबर. आता आपल्याला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की काँग्रेसने चतुर्सूत्रीचा स्वीकार कोणत्या अधिवेशनात केला, तर ते कलकत्ता अधिवेशन. त्यांनी विचारलं जाऊ शकतं काँग्रेसने जे स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण ह्या चतुर्सूत्रीचा स्वीकार कोणत्या वर्षी केला, 1906. आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे मित्रांनो. स्पर्धा खूप मोठी आहे, पण ह्या स्पर्धेला जर तुम्हाला बीट करायचं असेल तर तुम्हाला त्या लेवलला स्मार्टपणे अभ्यास करावा लागेल. तसंच मी आता बघा अजून एक हे टाकतो इथं, एक 1917. आता काँग्रेसची तर खूप सारे अधिवेशन आहेत, पण आपल्या दृष्टीने फार महत्वाची काय काय अधिवेशन, 1917चं पण अधिवेशन हे कलकत्ता अधिवेशन आहे. ठीक आहे. ह्या कलकत्ता अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. कोण होत्या? Annie Besant. आता वैशिष्ट्य काय आहे, त्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष कोण आहे, असा 100% आपल्याला काय विचारला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर अजून एक मी इथं लिहितो 1925. 1925चं अधिवेशन कानपूरचं आहे. याच्या अध्यक्ष होत्या सरोजिनी नायडू. आता याचं वैशिष्ट्य काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, त्या पहिल्या भारतीय महिला आहेत. बघितलं, म्हणजे ॲनी बेझंट ह्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत आणि पहिल्या भारतीय महिला तर त्या कोण, सरोजिनी नायडू. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे, स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे. PYQ वाचन एका दिवसात सगळं होणार नाही, गोष्टी समजायला वेळ लागेल. पहिलं वाचन झालं, दुसरं वाचन झालं, गणिताच्या बाबतीत सुद्धा तेच होणार आहे. सर मी गणित सोडवतोय पण मला जमत नाहीये, मग त्याच्यावर आपल्याला काम करायचंय. आणि यासाठीच मित्रांनो आपण काय करतोय, आपल्या जवळ इन्फिनिटीची सरळ सेवेसाठी, हे मी पुन्हा रिपीट करतोय, सरळ सेवेसाठीची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच ती तुम्ही घरी बसून ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. ज्याच्यामध्ये मी जो सिलेबसमध्ये सांगितलं, मराठी संपूर्ण भाग आहे, इंग्रजीचा संपूर्ण भाग आहे, सामान्य ज्ञानचा संपूर्ण भाग आहे आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता जो आपल्याला तलाठी भरतीला सिलेबस आहे तो सगळा आपण कव्हर करून घेतोय तलाठी भरतीच्या माध्यमासाठीच, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि याची फी फक्त फक्त आणि फक्त 999 रुपये फी आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त 999 रुपये फी, आणि त्याची व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे. इंग्रजीमधले जर तुम्ही सगळे टॉपिक व्यवस्थित केले तर मार्क जाण्याची शक्यता कमी आहे. मराठीमध्ये तेच आहे.
आणि तुम्ही माझं संध्याकाळी 4 वाजताचं लेक्चर पाहत जा, आपण कोणत्या दर्जानं शिकवत असतो हे तुम्हाला त्यातून कळेलच. दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. परंतु त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे, ती एक सायकी आपल्या जवळ असली पाहिजे. तुम्ही ही बॅच नक्कीच जॉईन करा. आणि याच्यासाठी संपर्क क्रमांक मी तुम्हाला सांगतो, 9226018181 या नंबरवर संपर्क करू शकता, 8226018181. आणि दुसरा नंबर आहे 8530121002 या नंबरवर तुम्ही संपर्क करून जास्तीची माहिती अजून मिळवू शकता. आता मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो. पहा, जसं मी हे पाहिलं तसंच अजून एक 1929चं अधिवेशन आहे, फार महत्वाचं आहे, लाहोर अधिवेशन होतं आणि याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. आणि वैशिष्ट्य काय होतं, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मंजूर केला होता. बरोबर, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे सेन्स बिल्ड झाला पाहिजे मित्रांनो की कोणता मुद्दा महत्वाचा आहे आणि कोणता महत्वाचा नाहीये, आणि कोणता मुद्दा महत्वाचा आहे हे समजण्यासाठीची सगळ्यात चांगली स्ट्रॅटेजी ही आहे PYQचा व्यवस्थित अभ्यास करा. PYQच्या खाली जे विश्लेषण दिलंय ते वाचत बसायचं नाही, PYQ सोडवत सुद्धा बसायचं नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर मला बरोबरच आलं पाहिजे. मित्रा नाही येणार अजून, तू वाचलेलंच नाही. PYQ म्हणजे टॉपिक आपल्याला डिकोड झाला पाहिजे. अरे हे या या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत, हे हे मुद्दे महत्वाचे आहेत, यांवर प्रश्न विचारला, आता हा विचारला गेलाय तर अजून काय विचारला जाऊ शकतो. आपण काय काम केलं मित्रांनो, मी हे सांगितलं की हा प्रश्न विचारला गेलेला आहे, हे आहे PYQ, आणि हे आपण पाहिलं काय विचारलं जाऊ शकतो. यालाच म्हणतात अभ्यास. ज्या पोराला ज्या पोरीला हे चांगलं व्यवस्थित जमतं तो तलाट्याची पोस्ट काढू शकतो. ही एक स्ट्रॅटेजी आहे आपल्या अभ्यासाची, त्या स्ट्रॅटेजीला तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं पाहिजे. इन्फिनिटीमध्ये तर आपण त्याच्यावर कामच करतो. गुणवत्ता हाच आपला दर्जा आहे आणि गुणवत्तेशी तडजोड आपण करत नाही. तलाठीच्या संदर्भात मी दररोज एक नवीन नवीन सिरीज तुमच्या समोर घेऊन येत जाईल, नवीन मुद्द्यांवर आपण चर्चा करू. आजसाठी इथं थांबतो, धन्यवाद.